आपण पाहत आहात युवा ग्राम ट्वेंटी फोर न्यूज सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवा ग्राम न्यूज नेटवर्क सांगली लोकसभा मतदारसंघातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून महेश खराडे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय घोड्यावर बसून रॅली काढत मोठ शक्ती प्रदर्शन या वेळेला महेश खराडे यांनी केलंय या ठिकाणी सांगली लोकसभा मतदारसंघातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी उमेदवार महेश खराडे हे घोड्यावर बसून चाललेले आहेत अनोख्या पद्धतीनं आपण त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत काय सांगाल अनोख्या पद्धतीने तुम्ही आता अर्ज भरायला चाललेला अभे स्वाभिमानी पक्षाच्या वतीनं क्रांतिसिंह नाना ना पाटलांना अभिवादन करून घोड्यावर बसून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जात आहे या जिल्ह्यातले दोन साखर सम्राट यांनी शेतकऱ्यांना बुडवलेले आहेत त्यांची उसबुल बुडवलेले आहेत त्यांच्या अन्नात माती कालवण्याचा धंदा केलेला आहे आणि त्यामुळं या साखर सम्राटांना साठी आम्ही घोड्यावर बसून जा जात आहोत आणि या निवडणुकीत या जिल्ह्यातला ऊस उत्पादक शेतकरी द्राक्ष उत्पादक शेतकरी बेदाना उत्पादक शेतकरी या साखर सम्राटांना स्वस्त बसणार नाही आणि त्यांना निवडणुकीत पराभव करूनच स्वाभिमानी थांबेल अशा पद्धतीचा विश्वास यानि वेक्त था। था ने ने या निमित्तानं मी व्यक्त करीत आहे काय काही मुद्दे तुम्ही या जाता आम्ही उसाला पाच हजार रुपये भाव मिळाला पाहिजे गाईच्या दुधाला पस्तीस रुपये हमी भाव मिळाला पाहिजे बेदाण्याचा पोषण आहार समावेश आहे झालाय त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे द्राक्षाचा खप वाढला पाहिजे त्यामुळं द्राक्ष खाणं कसं हितकारक आहे याची जाहिरात टी व्हीवर प्रसिद्ध झाली पाहिजे कवलापूर या ठिकाणी विमानतळ जा करण्याचा आमचा मानस आहे ड्रायपोर्ट उद्योग मोठे उद्योग व्यवसाय यासाठी बेरोजगार तरुणांना उद्योग आणि व्यवसाय या जिल्ह्यात आम्हाला आणायचे आहेत आणि म्हणूनच आमची उमेदवारी यासाठी आहे आपण या, या, या ठिकाणी पाहतोय की महेश कराडे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आपला सांगली लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी अनोख्या पद्धतीने घोड्यावर बसून अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी निघालेले आहेत कॅमेरामॅन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे